तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता सीजन आहे जांभळांचा, तर ते जे मोठाले जांभळे येते तर त्यांचा बी आता आपल्याला आणायला जायचे. इथं शेजारी म्हणजे घरापासून एक किलोमीटर लांब असे भरपूर जांभळे पिकत आहेत. जांभळा पिक पिकत आहे तो मोठा, तर त्याचा बी आणायला आयुष अनु इकडं अनुश्री आहे, हे बघा इकडं अनुश्री आहे, चालू आहे आणायला आम्ही. हे बघा आमच्या घरापासून राजूरच्या पुलाच्या राजूर साईडला पुलाकडं एकदम अशी घनदाट झाडं आहे ती. हे फॉरेस्ट फॉरेस्टचं आहे ते गुलछड्या त्या उंदरा नाही का बोलत आहे, तर त्यांची झाडं आहे ते सगळे. पावसाळ्यात एकदम दाट झाडं होत्यात, एकदम भीती वाटत आहे येडाने जायला पण संध्याकाळचे, कारण बिबट्या पण येडानीच बसेल राहते. एक दिवस या टपरीच्या दारातच बसेल होता. तर आता आपण चालू होतो बी आणायला. तर आज काय, आज आयुषचा वाढदिवस पण आहे आणि आम्ही आता बी पण आणणार आहे. एक दोन अडीच हजार बी राहील, बी आपल्याला आणायचं आहे. तर हे बघा ही बादली घेतली, मोठी बादली. तर इथं थोडासा रस्ता पण खराब आहे, कारण काम चालू आहे रस्त्याचं, चालू आहे आता हळूहळू. तर एकदम असं मस्त म्हणजे बी आपण आणणार आहे, म्हणजे जांभळा पण खाणार आहे आणि बी पण आणणार आहे. आणि जांभळं एकदम भारी आहे. बा ही टेकडी आहे, एकदम दाट घनदाट जंगल आहे. जंगल म्हणजे थोडी टेकडी आहे पण आपण जंगलच म्हणू, मस्त असं वातावरण आहे. जे घर दिसत आहे आपल्याला तिथंच त्या घराजवळच जायचं बी आणायला, म्हणजे जांभळं आहे ते ते आणायला जायचं. ते ते बघा आता अनुश्री आणि आयुष चाललंय पुढं, आणि आयुषनं मोठी बादली घेतली. आता ती बादली भरून आपण बी आणणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जांभळ्याचे एक हजार झाडं लावायचे आहेत, म्हणजे बी तयार करायचे एक हजार. तर म्हणजे आपल्या घरापासून जवळच आहे. तर बघा इकडं वर तो जांभळ्याचं झाड आहे ना, त्या झाडावर जायचं आहे. म्हणजे ते खाली पण पडेल ते आपण आता कुत्रा नाही आहे ना, तर आधी विचारून घेतला, आयुष पुढे गेलाय, नाही तर अचानक जर कुत्रा धावला तर नाही त्रास होईल, पावसाळ्याचे दिवस आहे. चल लवकर. इकडे अनुश्री एकदम मागच अशी राहत होती ती जरा घाबरते. हा बघा इकडं पुढं रोड आहे, ते घर आहेत ना त्या घरांजवळ तिथून रोड आहे, तिथूनच आपण आलो इकडं. म्हणजे एवढं लांब पण नाही आहे. ते बघा आता यांच्या दारा दारामध्येच आयुष पडशील हा, आयुष्यावर चढण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे बघा खाली पण असं भरपूर पडेल ते, तर आपल्याला बी घ्यायचे ना तर आपण खालचंच घेणार आहे, कारण वर एकदम अडचण आहे, मोडायला बसलं आहे. वरचे फक्त आपण खायासाठी थोडे घेणार आहे आणि हे बाकीचे मग असेच खालचे येचून घेणार आहे. एकदमच असं उंच झाड आहे. हे बघा हे खोड पण एकदम अवघड आहे वर चढायला, आपण चढणार आहे त्या खोडानेच. आणि वर खायासाठी थोडे खुड खुडतो आणि बाकी मग बी आपण खालचंच घेणार आहे. बा भरपूरच पडेल आहे असं. इकडं खाली म्हैस बांधले, इकडं गाय बांधले. खाली उतरतो का नाही, तुला सांगितलं वर जायचं नाही. तर बघा मित्रांनो हे किती मोठं खोड आहे आणि त्या खोडाला वर गेला आहे. त्याला जरा दम दिल्याशिवाय नाही, कारण तेव्हा त्यांनी तोडून आणि लगेच दिले ते. हे बघा मस्त असे जांभळे ते बघा मोठाले. आणि त्यांना त्याच्या बहिणीसाठी जांभळा तोडून दिल्यात. तर आता त्या कसं आहे, बारीक पोरे हात बी सटकला, मोठा माणूसच पडत आहे, लहान पोरांचा काय, त्याच्यासाठी मग आपण त्याला वर जाऊन देत नाही. आणि आता आपण चढतोय वर झाडावर. एकदम असे मोठमोठाले जांभळे येते. आमच्याकडे याला जांभळा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण याला मोठा जांभळा आणि छोटा जांभळा हे बघा भरपूरच असे पिकेले आहेत, पण आपल्याला काही वर जायला जमत नाही. हे बघा मस्त असे पिकलेत. हे बघा या जांभळेवर आलोय. हे बघा इकडं पण भरपूर पिकेले आहेत. आणि आता आपण तोडायला चालू केलंय. हे बघा मस्तपैकी. आणि आता आपण हे नाही का हे लयच पुढे येते, कारण खालची खांदे पण उभी राहायला नाही एवढी चान्स. हे बघा तर आपण बरेच असे कुडले त्या या पिशवीमध्ये. आणि आता आपण अनुश्रीला त्यांना द्या खाली देणार आहे हे, कारण ती वरड सुटले, कारण मला जांभळं द्या म्हणून, त्याच्यामुळं आता त्यांना देतो थोडे. बघा हे असं आपण हे नाही का या जांभळांमधलं बी बिया नाही का बी काढून घेतोय. हे बघा आणि ते आता आपण हे बघा हे बादलीत भरितोय. हे बघा बादलीत भरायचं काम चालू आहे, जेणेकरून आपल्याला याचे चांगले दोन तीन हजार झाडं आपण लावू, जेणेकरून हे झाडं जर लावले पर्यावरणाचा पण हे होईल आणि आपल्याला फळं पण खायला भेटतील. असे दोन्ही पण कामं करू.
एकदम चांगल्या प्रकारे बी पण होईल आपल्याला, म्हणजे झाडं पण होतील, पर्यावरणाचा मध्ये झाडा सावली पण होईल. असे भरपूर असं हे आहे की जेणेकरून आपल्याला भेटणार आहे. कारण प्रत्येक वर्षी मी संकल्पच केला आहे का दोन अडीच हजार झाडं लावायचे, दोन अडीचच नाही त्याच्यापेक्षा जास्त लावायचे. मागच्या वर्षी आयुषच्या वाढदिवसाला आपण लावले होते पाच हजार झाडं, म्हणजे एवढे पाच हजारही नव्हते लावले, सत्तावीसशे लावले, त्याच्यातले बाकीचे मेले आणि सतराशे झाडं जगले ते. आता आपण एक दिवस मोजले तेव्हा सतराशे भरले होते. तर मग मागे जाय जरा. तर आता मित्रांनो हे जे आपण जे जांभळांचं बी येचितोय तर ह्या इथं सडेल आहे ते बरेच असे जांभळं सडेल आहेत आणि यांचा इतका घाण वास येतोय का तिथं बसू पण वाटत नाही. तरी पण आपण या जांभळांचा बी येचायचं काम चालू आहे. असं वाकडं तोंड करून पक्का होईना पण जांभळांचं बी येचायचंच काम चालू आहे. आणि उलट्या पण व्हायचं वाटत होतं, पण जरा तोंड असं वरच धरून बी हे करेल आहे मी. तर मग आता आपण जे बी हे केलं आहे तर याचायचं काम चालू आहे आपलं. तर एक चार एक किलोपर्यंत आपण बी घेणार आहे, कारण मग आयुष्यान ते वैतागलेत, मग घरी जाऊन ते स्वच्छ धुवून पत्र्यावर वाळत घालणार आहे आपण. आणि हे जे आहे तर हे जर बी म्हणजे असं वास आपण सहन करू आता, पण नंतर मग याचे फायदे काय होणार आहेत, आपल्याला झाडांपासून सावली भेटणार आहे, झाडांपासून आपल्याला फळं पण भेटणार आहेत. आता ह्या वटपौर्णिमा झाली ना, या वटपौर्णिमेच्या दिवशी ना जांभळ्यांचं कॅरेट आमच्या राजूरला दोन हजार रुपयाला कॅरेट होता. तर एक झाड जरी असलं तरी त्या एक झाडाचे दोन ते ती तीन ते चार कॅरेट आरामात निघणार आहेत. तर मग एखाद्याला रोजगार पण भेटणार आहे याच्यामार्फत, ऑक्सिजन भेटणार आहे, सगळ्याच गोष्टी, सावली पण भेटणार आहे आणि निसर्ग पण एकदम सुंदर दिसणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो प्रत्येकाने या पावसाळ्यात झाडं नक्कीच लावा. हे बघा एकदम असं मस्त जांभळं पण एकदम असे तुराट पण नाही येते आणि एकदम चांगले येते आणि घास पण बसत नाही, तर एकदम भारी असे जांभळं.
हे बघा मित्रांनो, आपण बरंचसं असं बी घेतलं आहे, जवळजवळ या चार एक किलो बी आहे, फार बादलीच्या तळालाच दिसत आहे. आणि एकदम हे अशा म्हणजे इतका बेकार घाण वास येतोय त्या सडेल जांभळांचा, तरी पण आपण घेतल्यात कारण हे आपण लावणार आहे. कारण मित्रांनो लावण्यासाठी काही हे असं सडलं तरी काय आपण फक्त बी काढून घेतले आणि एवढं बी आपल्याला शक्य नव्हतं दुसरं कोणकडून, आणि एकच झाडं घेऊन लावायला आपली काही एवढी परिस्थिती नाही एकच झाडं घेऊन लावायचे, कारण एक झाड जवळजवळ शंभर रुपयाला आहे आणि शंभर रुपयाच्या प्रमाणे जर झाड म्हणलं ते एक हजार झाडांचेच किती पैसे होतात, त्याच्यामुळं आपण तेवढे आपण लावू नाही शकत, कारण परत नंतर मग त्यांना क- कुंपण करायला या त्या करायला खर्च जास्त जाते. त्याच्यामुळं आपण यावर्षी बी उपलब्ध करून आणि ते झाडं लावलेत बी एच एस. तर आता आपण निघणार आहे घरी आणि इकडं आता इथून जांभळ्यांचं बी घेतलं आहे, तर निघतोय घरी. आता आपण हे नाही का चांगल्या पाण्याने एकदम मस्त अशा धुवून काढणार आहे आणि मग आपण सुकायला टाकणार आहे, कारण त्यांच्यातले जे कचरा आहे ते सगळा कचरा निघून जाईल, मग एकदम भारीचा एकदम भारी बी होणार आहे. तर आता आधी कसं होतं बी बघा, आणि आता धुवून काढल्यानंतर मग एकदम मस्त होत आहे. जर तर हे बघा मस्त असं हातानं चोळून काढलं आहे, जेणेकरून त्यांच्यावर का आपण खातोय ते सगळा निघून जाईल आणि फक्त बी बी राहील. तर भरपूरच असं आहे, बाराशे तेराशे आपल्याला बरं बरं होते ते झाडं. तर हे एकदम मस्त उतरत आहे, त्याच्यामुळं मग आपण हेच घेणार आहे, कारण विकत झाडं घ्या घ्यायला ते आपल्याला परवडणारही नाही, कारण एक शंभर ते दोनशे रुपयाला एक झाड आहे. त्याच्यामुळं आपण हे या बियापासूनच तयार करणार आहे. हे बघा आता पण एवढा वास येतो आहे त्याचा, पण आपण कुठेही न डगमगता म्हणजे हारच नाही मानायची, पण करायचाच प्रयत्न करायचा, ते काहीच होत नाही. प्रयत्न केल्यावर यश आपोआप येतं, प्रयत्न करीतच राहायचे, हार मानायचीच नाही. तर अशा पद्धतीत एकदम मस्त आता बी धुवून झाला आहे आपला. डायरेक्ट नळ पाईप सोडला होता, म्हणजे मग एकदम चांगल्या प्रकारे धुवून निघत आहे. तर या पूर्णच असं म्हणजे धुवून काढलं आहे एकदम व्यवस्थित. वास येत होता त्याच्यामुळं मग लगेच हातपाय धुवून घेतले. हे बघा इकडं आता बघू बघा तुम्ही किती मस्त असं बी काढलं हे धुवून एकदम.
मग आता हे धुवून झालंय ना, मग त्याला पत्रेवर आपण वाळायला टाकू जरा, म्हणजे जरा सुकून जाईल.
आणि एकदम भारी झाले. तर मग आता हे काय पत्रे पत्रे पण घातलं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.